मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नवरात्र जे आम्हाला 9 दिवसाचे उपवास होते, पण मी सोडले नाही, कारण मी दरवेळेस दसऱ्याच्या दिवशीच उपवास सोडते. तुमच्या दादा आणि मला पण आहे आणि मग त्यामुळे आम्ही आता उपवास सोडणार आहे आज. आणि मग मला स्वयंपाक करायचा आहे आणि मी काहीच करणार नाही, कारण माझी तब्येत बरोबर नाही. दीदी पण आजारी आहे, तिला पण आता एक viral येतो आहे, म्हणजे viral इन्फेक्शन होतं आहे. तर डॉक्टरसुद्धा म्हटले की सध्या सध्या म्हणजे सगळीकडे हे viral चालू आहे, तर थंडी, ताप आणि अंग कणकण करतंय असं होतंय. तर मला आणि दीदीला तसंच होतंय, थोडंसं गळ्याला होतं, चक्कर आल्यानं होतंय, त्यामुळे ना. आणि काय होतं, मला दम लागतो बोलताना सुद्धा, एवढं म्हणजे सर्दीनं छाती वगैरे पॅक झालेली आहे. तर त्यामुळे मी थोडं स्टॉप करून व्हिडिओ पुन्हा घेतला. आणि दीदी तर झोपलेली आहे. आता मी कन्यापूजन वगैरे काहीच केलं नाही, कारण माझी तब्येतच बरोबर नव्हती. आणि स्वयंपाकसुद्धा एकदम साधा सिंपल, जो की एक भाजी बनवणार आहे. आणि करडईची जोडी तर 100 रुपयाला झालेली आहे आमच्याकडं. तुमच्या इकडे कितीला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कुणी कुणी आंबाड्याच्या भाजीचं पण निवद दाखवतं, तर तुमचे दादा म्हणे जर जी स्वस्त भेटेल ती घेऊन ये, कारण आपली परिस्थितीच नाही तेवढी. गाड्यांचा आवाज येतो. तर मग आता तुमच्या दादाने भाजी आणली का भाजी आणि भाकरी साधा स्वयंपाक करणार आहे मी, दुसरं काही बनवणार नाही. आणि तोच निवद घेऊन जाणार आहे. वटी देवीच्या परड्या वगैरे सगळं भरणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि खूप असं छान आणि मस्त ब्लॉग होणार आहे, तर कंटिन्यू ब्लॉग पूर्ण बघा आणि सपोर्टसुद्धा करा. आणि सकाळी तुम्हाला सांगते, सडा वगैरे सगळं आपल्या दादूंना केलं, कारण माझी आणि दीदीची तब्येत बिलकुल बरी नाही. तुमच्या दादांनी आणि दादूंनी दोघांनी मिळून गाड्या धुतल्या आणि अंगणामध्ये सडा वगैरे टाकलाय, रांगोळी काढायची राहिलेली आहे. तर दादू म्हटला मी आल्यावर काढतो मम्मी रांगोळी. आणि घरं वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे बघा, सोफे वगैरे सगळं घर जे आहे तर पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आणि होतं कसं माहिती का, गाड्यांचा आवाज येतो. आता मी अशी फिरले तरी मला असं पिंगल्यावानी होतंय, इतकी तब्येत खराब आहे. तरी पण म्हटलं चला व्हिडिओ बनवूया, तर नक्की सपोर्ट करा. आणि माझा आउटफिट बघा, तुम्हाला मी ना पूर्ण दाखवते. हे बघा किती छान असा ड्रेस घातलेला आहे मी. आणि ड्रेस छान घातला ना, थोडंसं चांगलं राहिलं का छान वाटतं. केस वगैरे विंचरायचे राहिले, पण आता म्हटलं चला सकाळी खूप सारे भांडे वगैरे घासले, तुम्हाला मी बाहेरचं पण दाखवते अंगण कसं आवरलेलं आहे कसं नाही ते. बॅक साईडनं दाखवते मी. सगळं धुवून जा. पत्ता सडा दिला दादूने, एक गाडी घेऊन गेले दादू.
आणि ना पेरूला बघा किती छान असे पेरू आलेले. अरे दोन तर गळून गेले, कुठं गळाले का माहिती, दोन पेरू गळाले इथं. आणि पेरूच्या झाडावर हे बघा असं पडलेलं आहे. काय नेमकं सांगा कमेंट करून काय करावं त्यासाठी. अशी किडी लागलेली दिसते का नाही काय. हे गुलाबाचं झाड. आताच तुम्हाला मी बाहेरचं सगळं दाखवून आलेलं आहे ना. आपल्या पेरूला छान असे मस्त पेरू आले, तरी दोन पेरू जे आहेत ना ते गळून गेले, कसे गळले काय माहित नाही. आणि एक पेरू आहे अजून, पण त्याला ना अशी किडी लागलेली आहे, तर त्यासाठी काय करावं नक्की कमेंट करून सांगा. आणि कारण आम्ही पहिल्यांदा झाड लावलेलं आहे असं पेरूचं. आणि अजून मला devpooja वगैरे सगळं करायचं आहे, कारण 9 दिवसाची devpooja. आणि नेमकं आपला आज बघा इतके दिवस दिवा नाही म्हणजे विजला, आणि आज दिवा विजलेला आहे. तर तो सुद्धा devpooja झाल्याच्या नंतर तुमचे दादाच devpooja करणार आहे. तर ते हार फुलं वगैरे आणायला गेले की मग हार वगैरे बनवायचे आहे दरवाजांना, तर ते सुद्धा आले दाखवेन. आणि आता मी स्वयंपाक करते, तुम्हाला दाखवते मी. दीदी पण झोपलेली आहे, तिची तब्येत बरोबर नाही ना. तर हे बघा, हे बघा कशी झोपली खोडमोड करून. आणि हे जे कपडे आहेत ना आपले, जागा नाही त्यामुळे. दीदी हाय म्हणते बाळा, बघा अजिबात तब्येत बरी नाहीये, ती खूप गहाळ झाली दीदी. तर तुमच्या दादांचा मला फोन येतोय, मग नंतर बोलते मी. मी ना तुम्हाला सांगते, करड्याची जुडी, तुमच्या दादांचा आत्ताच फोन आला, 100 रुपयाला जुडी, कुठंच कमी नाहीये. आणि आता निवद कसा करावा काय प्रश्न पडला, आणि एवढी एवढी जुडी येते. तर बघा किती महागाई झालेली आहे आणि पगार तर बिलकुल वाढलेले नाहीये. किती अवघड आहे सर्वसामान्य लोकांचं जीवन, त्यात दुखणं आहे, भाणं आहे, हर एक गोष्ट आहे. तर काय करू शकत नाही आपण, आता निवद तर दाखवावंच लागणार आहे ना, काय करायचं हा पण मूळ प्रश्न आहे. तर तुमच्या दादानं म्हटलं तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, तर मी तर नाही सांगणार ना काही, कारण एक दुखणं आहे. दीदीला दोनदा दवाखान्यात नेलं, मी एकदा जाऊन आले. आणि जवळजवळ 1,500 600 रुपये, जवळ 2-1 हजार रुपये आमच्या दवाखान्यात गेले आत्तापर्यंत. तर मग बघू तुमचे दादा काय ठरवतात त्याच्यावर. तर किचन वाटा बघा, हे बघा सगळं झाले. आता हे कालच्या चपात्या आहेत संध्याकाळच्या. आणि हे बघा, आणि हा आपलं एक खूप मोठं नुकसान झालंय, तर तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा, ह्या ज्या इथं दोन काचा होते का, ह्या दोन काचा दीदी त्या दिवशी पुसायला गेली आणि आज तिनं जोर दिला का खाली पडल्या, एकावर एक तर फुटून गेल्या. आणि असं होत राहतं बघा.
काय म्हणतं साडेसाती म्हणतो ना आपण, ती आपल्या मागं लागती आणि असं काही नाही तर काही नुकसान होत चालतं. तर आमच्या संग तर नेहमी असं होत राहतं. आणि काय करणार आहे आता त्याला. ह्या बघा एवढ्या भारी काचांना एक एक रुपया करून सासून मी त्या 2 काचा घेतलेल्या होत्या. आणि मला तर काय करणार आहे, तर पोरी कोणा तुटल्या म्हणल्यावर ती काही तिनं मुद्दामून नाही केलं, ती करायला गेली होती, पुसायला गेली होती आणि कसं काय माहिती त्या फुटल्या. आणि काचा खूप महाग आहे, जवळजवळ 1,500पर्यंत एक एक काच बसती, 1200 1,500पर्यंत. तर 3,000च्या तेवढ्या काचा होत्या आणलेल्या. तर बघा असं नुकसान होतंय आणि हे नुकसान तर होतच राहतं. एकदा जर माणसाचा दिवस फिरले ना सगळीकडून फिरत येतं असं होतं. पण सणासुदीचं मला आता वाईट काहीच डोक्यात ठेवायचं नाही, सगळं पॉझिटिव्ह विचार करायचा आणि पॉझिटिव्ह राहायचं. तर मी आता स्वयंपाक वगैरे करते सगळा आणि तेव्हा दाखवते, झाल्याच्या नंतरच दाखवते. आणि तुमच्या दादाने जुडी आणत्या का काय आणत्या भाजीला नेऊन झाला ते बघते, कारण पीठ पण आणायचं आहे बाजरीचं, ते पण नाही अजून, ते पण घेऊन येणार आहे. आणि devpooja करायची आहे, देवीला जायचं आहे निवद घेऊन, तेव्हा गेल्याच्या नंतर मग तुम्हाला सगळं सगळं झाल्याच्या नंतर दाखवते, बाकीचं काही दाखवत नाही कारण माझी परिस्थिती सध्या खूप <laughs> बेजार झालेली आहे, कारण तब्येतच बरोबर नाही. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओला पूर्ण बघत चला आणि लाईक पण करत चला, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर पण करत जा, कारण तुम्ही जर सपोर्ट केला तर एखाद्या सर्वसाधारण फॅमिलीला नक्कीच मदत होईल. आणि चांगले कसं असं थोडा सपोर्ट मिळाला ना अजून आयडिया येते आणि छान छान व्हिडिओ बनावं वाटतात. पण सपोर्ट नाही आला ना, आपण एवढी मेहनत करून आपल्याला जर नाही व्ह्यूज आले ना तर खूप वाईट वाटतं, तसं मला होतंय. तर प्लीज सपोर्ट करा आणि सगळं झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. बघा हाय म्हण बाळा.
हाय. वाटलं.
आणि काय घेऊन आलं दाद्या? आणि दाखव हे सगळं भाजीपाला तुझ्या हाताने बोलून सांगितलं सोपं. हां दाखव काय काय आणलं, किती महागाई आहे का नाही हो?
100 रुपये भाजी.
100 रुपयाला भाजी आणली तरी एक जोडी त्यांनी फाईल आणली
ही फाईल आणली आणि 100 रुपयाची कोणती भाजी?
करडईची.
करड्याची. माझ्यासाठी प्रोजेक्ट बुक.
काय घ्यायचं?
हे फुलं 100 रुपयाचे 1 किलो, 10 रुपयाचे सोनं आणि पीठ.
निवदासाठी ठीक आहे. आणि अजून काय घ्यायचं होतं दादा इकडे?
काय नाही घ्यायचं मला म्हणणार नाही ना आपल्याला.
हम्म
गाडी विकायला सांगितलं, दिवाळीचा बोनस झाला.
तुमचा बोनस लय होतो.
म्हणणारच नाही मग गाडीलाच पैसे लागले.
चला आता एवढं सगळं करीते मी. हे हार वगैरे बनवती, हार वगैरे बनवले का मग दाखवीन मी. ह्या बघ एवढी 100 रुपये जोडी. अरे बघा 100 रुपयाची करडईची भाजी ही बघा एवढी. <laughs> त्यात काही पानं आहे का? <laughs> अहो, चांगली बघून तर आणायची ना.
एवढीच होती शेवट.
हा ना
तिला फक्त आपली निसून धुवून घे चांगली. तिला काय निवदाला एक एक तिरकट खायचा असा ना, आपण एक एक घास खायचा झाला.
हां हां बघा
एवढं भेटली का?
तर काय बोलणार तुम्हीच सांगा आता कमेंट करून. बघा मस्त छान अशी devpooja केली तुमच्या दादांनी. निवद वगैरे ह्या भाजीचा आणि भाकरीचा निवद ठेवलेला आहे. अजून खूप पसारा आहे ह्या बघा इथला, सगळं गोळा करायचं आहे. ह्या बघा हा काय खात, काय खात रे? हा
चिवडा.
आणि हे बघा तुमच्या दादांनी हार बनवलेत. काय बांधले का हो गाडीला?
एक दाराला बांधाय गाडीला.
हां आता हे दुसऱ्या गाडीला आहे का? हां अशी साडी घातली, साडी सिंपल. आणि आता निवद वगैरे घेतले. हे बघा याच्यात आहे ना निवद घेतलेले आहेत. भाजी भाकरीचे जास्त नाही घेतलेले दुसरं काही. आणि पीठ आणि मीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये पाड्या भरायला. तर तिथे गेल्यावर दाखवून तुम्हाला मी आता. आणि दादू बाहेर रांगोळी काढली, दादू लई छान. दादू दाखव रे.
हे काही हा मी बनवला आहे.
तर आता आहे ना आम्ही चाललो आहे देवीला आणि तर तिथे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. परड्या वगैरे भरायच्या आहे, निवद वगैरे ठेवायचे आहे. जास्त काय नाही, मी फक्त भाजी भाकरीचाच निवद बनवलेला आहे, कारण आमची कोणाचीच तब्येत बरोबर नाही त्यामुळं. तर चला तिथे गेल्यावर बोलते मग. जत्रेत आलोय आता आम्ही.
थंडगार ताजा ताजा रस. या ताई अक्का या. थंडगार ताजा ताजा रस. या ताई अक्का या.
खूप गर्दी होती. मला व्हिडिओ सांगते मी, त्या बाजूला गर्दी होती. परड्यावाल्यात बायका बसलेल्या आहेत तिथं.
इकडून चला कडाने. बघा सांबार भात, सॉरी लापशी भात, इथं सांबार आणलेला आहे आणि ही करडईची भाजी जी घरी केली ती मी, आणि याच्यामध्ये भाकरी आहे केलेल्या. तर आता आहे ना मी 9 दिवसाचा उपवास सोडते आणि सोडल्याच्या नंतर बोलते.
नको थांब.
दीदी ब्लास्ट करायला चाललो मी.
आले. आता किचन वट्याची पूजा करत आहे मी. गाड्यांची पूजा वगैरे केली तुम्ही बघितलं. आपली गॅस आपली लक्ष्मीच आहे. फटाके नको वाजू दादू. मम्मी दादू फटाके वाजवतोय.
कोणी वाजले कोण? होय.
दोघं पाय पडतो माय. एक बी डोकं ठेवलं पाय.
गोल्या पाय पडतो काय?
चांगला मोठा हो, छान छान हो, अभ्यास कर चांगला.
थांबा थांबा थांबा.
बाय.
थांब थांब.
नाही नाही पड, नाही नाही पड पड.
हे घ्या पप्पा, हे घ्या आधी हाताने हाताने हे घ्या, हे दिलं.
Happy Dussehra, happy Dussehra, thank you.
हा.
कर 5 100 वर्ष नाही राम, ते माझे हिंदीच बोलतोय मी. चांगला अभ्यास कर, मोठी हो, 100 वर्ष निरोगी आयुष्य जग. तसं होत नाही मला माझं.
हे बघा हा गोल्या. आणि इथं बघा आपली पूजा आहे.
हॅपी दसरा सगळ्यांना, हॅपी दसरा दोस्तांना.
सगळ्यांना. आणि आमच्या चोरगे फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा. हॅपी दसरा सगळ्यांना.
असंच आपल्या फॅमिलीवरती प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा आणि नक्की एक दिवस आम्हाला यशस्वी बना. <laughs> चला, हां, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Tata, bye bye.
काळजी घ्या. बाय.